आहे का गव्हाची जात?
हो, लोक.
काय नाव तुमचं?
नामदेव फकीरा यशवंत.
नामदेव फकीरा यशवंत.
फकीरा यशवंत. यशवंत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक शेतकरी मित्रांनो चार मार्च दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण Washim जिल्ह्यातील रिअल आजचे गव्हाचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. माफ करा शेतकरी मित्रांनो, आज थोडा उशीर झाल्यामुळे फाराशी दाखवू शकत नाही आज. त्यामुळे आज आपण शेतकरी मित्रांच्या मुलाखतमध्ये बाजारभाव आजचे जाणून घेणार आहोत. काय भाव लागला मामा या गव्हाला? या भाव
तेवीसशे रुपये.
तेवीसशे रुपये का? भावपट्टी दाखवणे. तर बघा शेतकरी मित्रांनो, या गव्हाला भाव लागलेला आहे तेवीसशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. बरं, गव्हाची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. काय नाव म्हणले तुमचं?
केशव खांदोडे.
केशव खांडोळे.
खांदोडे. खांदोडे.
खांदुडे का? कोणत्या गावचे तुम्ही?
आशेगाव पेन.
हां, आशेगाव पेन का?
आशेगाव पेन.
बरं, गव्हाची जात माहिती आहे का?
नाही आपल्याला नाही.
बरं बरं. काय भाव लागला मामा या गव्हाला?
कोणाला बघा, चोवीसशे काहीतरी मला.
चोवीसशे का? तुमचा नाही का?
हा, नाही.
बरं, तुमचा
चोवीसशे पस्तीस.
हे तीनशे पस्तीस आहे का?
नाही, चोवीसशे पस्तीस झाला.
चोवीसशे पस्तीस रुपये भाव लागला का?
हां,
भावपट्टी पाहू द्या.
मीडिया आले का तुम्ही?
हो.
ध्यान टाकून या. ते साडेतीन हजार निकाल.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या गव्हाला भाव लागलेला आहे चोवीसशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. गव्हाची क्वालिटी अशी आहे, बघू शकता.
वाळला कणकणी आठ दिवस वाळला वावरात.
कोणती म्हणले?
हा, लोकवन.
लोकवन आहे का गव्हाची जात?
हो, लोकवन.
काय नाव तुमचं?
नामदेव फकीरा यशवंत.
नामदेव फकीरा यशवंत.
फकीरा यशवंत. यशवंत.
कोणत्या गावचे तुम्ही?
बर्मा.
ब्रह्मा का? बरोबर, ठीक. तर शेतकरी मित्रांनो, आज Washim मार्केटमध्ये गव्हाला जास्तीत जास्त भाव मिळत आहे तेवीसशे एक्क्याण्णव रुपयापासून ते चोवीसशे पस्तीस रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे बावीसशे बावीसशे सहासष्ट रुपये प्रति क्विंटल. आणि गव्हाची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर सव्वीसशे सत्तावीसशे असा आज Washim मार्केटमध्ये गव्हाला भाव चालू आहे. गव्हाची आवक आलेली आहे अडीच हजार क्विंटलची. चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा आणि लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.